मित्रांनो, तुम्हाला माहीत नसेल पण तुमच्या मनाने एखादी गोष्ट ठरवली ना तर ती तुम्ही नक्की पूर्ण करू शकता. तुमच्या मनामध्ये एवढी ताकद असते की तो तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमधून बाहेर काढू शकतो. आणि घाबरायचं नाही यार, जे आहे समोर त्याला तोंड द्यायचं, यालाच तर आयुष्य जगणं म्हणतात. आयुष्यात कोणतीही चूक करा पण कोणत्याही गोष्टीची सवय लावू नका. कोणीही चोरू शकत नाही अशी संपत्ती कमवण्याचा प्रयत्न करा. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असे नाही, तर एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजे जिंकणे होय. जगण्याचे दोन मार्ग आहेत. एक, जीवनात चमत्कार होत नाही. दुसरा, जीवन हा चमत्कार आहे. खूप माणसांची स्वप्ने या एका विचारामुळे अपूर्ण राहतात, ते म्हणजे लोक काय म्हणतील. ज्यांच्या ज्यांच्यावर हे जग हसलं आहे त्यांनीच इतिहास रचलेला आहे. जगाशी प्रामाणिक राहण्यापेक्षा आधी स्वतःशी प्रामाणिक राहा. दुसऱ्यांच्या चुकीमधून शिका, कारण तुम्ही कधीच इतके लांब नाही जाणार की प्रत्येक चूक करू शकाल. प्रत्येक दिवशी जीवनातला शेवटचा दिवस म्हणून जगा आणि प्रत्येक दिवशी जीवनाची नवीन सुरुवात करा. जीवन गाणे गातच राहावे, झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे. हातातील रेषेत दडलेले भविष्य बघू नका, त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. जगण्याच्या इच्छेत मरण्याचे बीज आहे. जगण्याची इच्छा गेली म्हणजे मरण गेले. लक्षात ठेवा, आयुष्यात कुठलीच गोष्ट कायमची आपली नसते. आयुष्य थोडंच असावं पण आपल्या माणसाला ओढ लावणारं असावं. इज्जत मागायची नसते, काम चांगले असेल की ती आपोआप मिळते. कधी कधी हक्क मागून मिळत नाही, ती मिळवावे लागतात. आयुष्यात चुका करा पण कोणाचा विश्वास कधीही तोडू नका. तुम्ही आयुष्यात किती माणसे जोडली यावरून तुमची श्रीमंती कळते. जगण्यात मौज आहे पण त्याहून अधिक मौज फुलण्यात आहे. तुमच्या अपयशाला कंटाळून बसू नका, त्याच्यापासून शिका आणि पुन्हा सुरुवात करा.
खोटं बोलणाऱ्या, फसवणाऱ्या व अपमान करणाऱ्या लोकांमध्ये राहण्यापेक्षा एकटं राहिलेलं बरं. जेव्हा माहीत पडलं की आयुष्य काय आहे तोपर्यंत ते अर्ध संपून गेलेलं होतं. यश न मिळणे याचा अर्थ अपयशी होणे असा नाही. कारणं सांगणारे लोक यशस्वी होत नाही आणि यशस्वी होणारे लोक कारणं सांगत नाहीत. आयुष्यात निस्वार्थी आणि निरपेक्ष प्रेम केवळ आईच करू शकते. मनाची श्रीमंती ही कुठल्याही श्रीमंतीपेक्षा मोठी असते. यशस्वी होणं हा निव्वळ नशिबाचा खेळ आहे. विश्वास बसत नसेल तर एखाद्या नापास पोराला विचारा. स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचा वापर कधी करू नका आणि स्वतःचा वापर कुणाला करू देऊ नका. आयुष्यातल्या संधी कधीच संपत नाहीत. एक गेली तर दुसरी लगेच आपल्या समोर उभी राहते. तुम्ही जेवढे इतरांना द्याल तेवढंच किंबहुना त्याच्या कित्येक पटीने देव तुम्हाला देईल. आपल्याला जे मिळतं त्यामुळे आपण जगू शकतो. आपण जे देतो त्यामुळे आयुष्य घडतं. तुमचा जन्म गरीब घरात झाला हा तुमचा दोष नाही, पण तुम्ही गरीब म्हणूनच मेला तर तो तुमचाच दोष असेल. हिशोब मांडायचा सारा तर आकडे पडतील कमी, तरीही सुख मोजताना पापण्या भिजतातच ना. आयुष्यात नशिबाचा भाग फक्त 1% आणि परिश्रमाचा भाग 99% असतो. भय म्हणजे मनुष्याचे अंतःकरण त्याला त्याच्या अपराधाबद्दल देत असलेला कर आहे. असत्य हे अपंग प्राण्याप्रमाणेच असते. दुसऱ्याच्या आधाराशिवाय ते कधीच उभे राहू शकत नाही. काळ हे दुःखावरील सर्वात मोठे औषध आहे. अश्रूंनी भरलेले डोळेही काळ पुसून टाकतो. ज्याने स्वतःचं मन जिंकलं त्याने जग जिंकलं. आयुष्यात जगण्यासाठी खूप काही असते, फक्त कोणाची तरी साथ हवी असते. आयुष्यातल्या कोणत्याही क्षणी क्रोधाचे गुलाम बनू नका. जीवनाचा अर्थ विचारायचा असेल तर तो आकाशाला आणि समुद्राला विचारा. जीवनात मागे बघून शिकायचे असते आणि पुढे बघून जायचे असते. नाव कधी गाजत नसतं, ते स्वतःहून आपल्याला गाजवावं लागतं. दुसऱ्यासाठी डोळ्यात पाणी आलं की समजावं आपल्यात अजून माणुसकी शिल्लक आहे.
घर छोटं असलं तरी चालेल, पण मन मात्र मोठं असलं पाहिजे. तुमचा चेहरा सुंदर बनवायचा सर्वात स्वस्त उपाय म्हणजे हसणे. अडथळे काही क्षणी असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने उभे राहणे हेच खरे आयुष्य. डोक्यावर बर्फ व जिभेवर साखर असली की सारे प्रश्न आपोआप सुटतात. विचार कुठूनही घ्यावेत, पण घेताना ते पारखून घ्यावेत. जीवनाला अखेरची रेषा नसते, ते क्षितिजासारखे रुंदावणारे आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.